नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या लाडक्या डान्स क्वीन गौतमी पाटीलने तिच्या नृत्याने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावला आहे. परंतु आजचा प्रश्न आहे, गौतमीच्या मनात कोणाचं घर आहे? तिच्या खाजगी आयुष्यावर चर्चा करणारा हा विशेष रिपोर्ट फक्त बाबा न्यूजवर. गौतमी पाटील एक साधी मुलगी जी लहानशा गावातून आलेली. तिच्या मेहनतीने आणि नृत्याच्या अदाकारीने ती आज लाखो लोकांच्या हृदयावर राज्य करते आहे. तिचा डान्स शो पाहण्यासाठी लोकांची गर्दी लांबून येते, पण प्रसिद्धीच्या झगमगाटामध्ये तिचं हृदय कोणासाठी धडधडतंय हे आजही गुपित आहे. गौतमी पाटील म्हणते, माझ्या प्रत्येक चाहत्याने माझं आयुष्य सुंदर केलं आहे. परंतु एका चाहत्याचा तिच्या आयुष्यात खास उल्लेख आहे, तर तो कोण आहे? तिच्या हृदयाच्या जवळ कोण आहे? गौतमीच्या जवळच्या मित्राने सांगितले की तिच्या आयुष्यात एक विशेष व्यक्ती आहे. त्या व्यक्तीबद्दल तिने कधीही उघडपणे बोललेली नाही, पण काही संकेत तिच्या सोशल मीडियावरील पोस्टमधून मिळाले आहेत. गौतमीने काही फोटो शेअर केले आहेत ज्यामध्ये ती नेहमीचेच प्रेम आणि विश्वासाचा उल्लेख करते. ती कोणासाठी बोलते तिच्या चाहत्यांना या प्रश्नाचे उत्तर मिळायला हवे. असतं माझं प्रेम म्हणजे माझा डान्स आणि माझे चाहते, पण भविष्यात काहीतरी वेगळं होऊ शकतं, अशी गौतमी पाटील म्हणते. गौतमीच्या या उत्तराने सगळे संभ्रमित झाले आहे. तिच्या चेहऱ्यावर दिसणारा गूढ हसू काय सांगते? गौतमी पाटीलच्या आयुष्यात एका गुप्त प्रियकराची अफवा उडाली आहे. काही जण म्हणतात की तो तिच्या क्षेत्रातला कोणी आहे, तर काही जण तो तिच्या लहानपणीचा मित्र असल्याचे सांगत आहे. गौतमी पाटीलने महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनात घर केलं आहे, पण तिच्या मनात कोणाचं घर आहे हे जाणून घेण्यासाठी अजून थोडा वेळ लागेल. ती स्वतःच्या आयुष्याचा निर्णय योग्य वेळी घेईल. आपल्याला तिच्या निर्णयाचा आदर करायला हवा. तर मंडळी, आपण जाणून घेतलं की गौतमीचं खाजगी आयुष्य किती गुप्त आहे. पुढील एपिसोडमध्ये आम्ही तुम्हाला आणखी काही रोमांचक बातम्या देऊ. तोपर्यंत पाहत रहा Baba News. धन्यवाद.